पवार साहेबांनी सांगितलं आणि पक्षानं आदेश दिला तर शिरूर लोकसभा निवडणूक लढवायची माझी तयारी असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. मी शिरूरमधून उमेदवारी अर्ज भरला तर मीच निवडून येईन, नाहीतर पवारांची औलाद सांगणार नाही, अशी भीष्म प्रतिज्ञाही त्यांनी केली. भूलभुलैया करणाऱ्या इथल्या खासदारांचं आता सगळं संपलंय, त्यामुळे पक्ष देईल ती जबाबदारी प्रत्येकानं शिरसावंद्य मानावी असा आदेश देत अजितदादांनी स्वतःच्या उमेदवारीचे संकेत दिलेत. धनगर समाजाला आरक्षण दिल्याशिवाय आम्हाला पुन्हा मंत्रालयाची पायरी चढता येणार नाही, असं वक्तव्य पंकजा मुंडेंनी केलंय. पंकजा मुंडेंचं हे वक्तव्य पंकजांसह भाजपच्या नेत्यांना अडचणीत आणणारं आहे. नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र माळेगाव यात्रेत आयोजित धनगर मेळाव्यात त्या बोलत होत्या. मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागला, आता धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी जोर धरतीये.
आम्ही परत सत्ता पादाक्रांत करणार आहोत, तुमच्या आशीर्वादावर करणार आहोत. मला माहित नाही इथे बसलेले लोक काय करतील, पण मला विश्वास आहे की धनगर समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय परत मंत्रालयामध्ये आम्ही प्रवेश करू शकणार.
आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. आमदारकीची टर्म संपल्यानं दीपक सावंत यांनी राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केला. मात्र दरम्यान दीपक सावंत यांना पर्याय म्हणून शिवसेनेचे आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. मराठी नाटकांनी काळानुसार स्वतःमध्ये बदल करावा, अन्यथा आपलं मराठी नाटक बुडालं असं आपल्याला म्हणावं लागेल, असं वक्तव्य राज ठाकरेंनी केलंय. नाट्य निर्मात्यांनाही नाटकामध्ये बदल आणावे लागतील. जे घरी बसून टीव्हीवर पाहता येतं तेच नाटकात दाखवलं तर प्रेक्षक कमी येतील, असं राज ठाकरे म्हणाले. प्रख्यात इंग्रजी लेखिका नयनतारा सहगल यांना पाठवण्यात आलेलं मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाचं निमंत्रण आयोजकांनी रद्द केलंय. सुरक्षेच्या कारणावरून निमंत्रण रद्द करण्यात आल्याचं कारण देणारा ईमेल सहगल यांना आयोजकांकडून पाठवण्यात आला. सत्ताधारी पक्षाकडून आलेल्या राजकीय दबावामुळे सहगल यांना पाठवण्यात आलेलं निमंत्रण रद्द करण्यात आल्याचं बोललं जात आहे आणि या प्रकारामुळे महाराष्ट्रातल्या साहित्य विश्वात खळबळ उडाली आहे. वीर बजरंगी सेवा संस्थानच्या वतीनं अयोध्येतल्या राम मंदिराच्या निर्मितीसाठी नागपूर ते रामटेक दरम्यान बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीत मोठ्या प्रमाणात युवक सहभागी झाले. या बाईक रॅली दरम्यान जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या. नागपूरचे पूर्वचे आमदार कृष्णा खोपडे आणि शिवसेनेचे खासदार कृपाल तुमानेही या रॅलीत सहभागी झाले होते. लष्कर भरतीसाठी पुण्यात आलेल्या हजारो तरुणांना फुटपाथवरच थंडीत कुडकुडत रात्र काढावी लागली. तसंच घोरपडी आर्मी परिसरात तरुणांची पिण्याचं पाणी आणि जेवणाची आबाळ होत असल्याचं समोर आलंय. शिवाय प्रशासनानं सार्वजनिक शौचालय अत्यंत कमी संख्येनं उपलब्ध केल्यामुळे तरुणांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होतीये.